नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, समाजशास्त्राच्या काही मूलभूत संकल्पना. आपल्याकडे एक परिचयात्मक पुस्तक आहे, त्यातले काही भाग आहेत आणि अनेकदा आपण बघतो ना, तरुणांना सल्ला मिळतो की खूप अभ्यास करा, यशस्वी व्हाल. पण मग लगेच दुसरा सल्ला येतो की नाही, अमुक एकच क्षेत्र निवडा किंवा मग तुमची सामाजिक पार्श्वभूमी काय आहे, लिंग काय आहे, यानुसार काय योग्य आहे याचा विचार करा. हे थोडं उम, विसंगत नाही वाटत?
हो, अगदी बरोबर मुद्दा मांडलाय तुम्ही. आणि इथेच मला वाटतं समाजशास्त्राची भूमिका किंवा या पुस्तकातली सी राईट मिल्स यांची सोशलॉजिकल इमॅजिनेशन ही कल्पना खूप महत्वाची ठरते. ही फक्त एक व्याख्या नाहीये खरं तर, ही जगाकडे बघायची एक दृष्टी आहे. म्हणजे आपली एखादी वैयक्तिक चिंता, समजा कोणत्या विषयात शिक्षण घ्यावं ही चिंता. मिल्स म्हणतात की ही फक्त आपली समस्या नाहीये. जेव्हा हजारो विद्यार्थी याच परिस्थितीतून जातात तेव्हा ती एक मोठी सार्वजनिक समस्या बनते.
अच्छा, हो.
आणि मग ती जोडली जाते अर्थव्यवस्थेशी, नोकरीच्या बाजारपेठेशी, सरकारच्या धोरणांशी. हेच ते सांगतात, वैयक्तिक त्रास आणि सार्वजनिक मुद्दे ह्यांच्यातला संबंध ओळखणं.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की या पुस्तकानुसार आपलं यश फक्त आपल्या कष्टांवर अवलंबून नाही, सामाजिक परिस्थितीचा पण वाटा असतो.
नक्कीच. वैयक्तिक प्रयत्न तर महत्वाचे आहेतच, कोणी नाकारत नाहीये. पण समाजशास्त्र आपल्याला आठवण करून देतं की आपल्यासमोर संधी कोणत्या आहेत किंवा यश मिळण्याची शक्यता किती आहे, हे मोठ्या सामाजिक आणि आर्थिक संदर्भांवर पण अवलंबून असतं. म्हणजे बघा ना, नोकऱ्या आहेत का बाजारात, आर्थिक धोरणं काय आहेत, आपली सामाजिक आर्थिक स्थिती, लिंग, जात, हे सगळे घटक आपल्या प्रयत्नांना एकतर मदत करतात किंवा मग मर्यादा घालतात.
हो हो.
समाजशास्त्र याच मोठ्या चित्राचा अभ्यास करतं. फक्त व्यक्तीला जबाबदार नाही धरत ते.
समस्यांसाठी नैसर्गिक कारण किंवा वैयक्तिक कारण देतो. म्हणजे हे तर आपल्याला कॉमन सेन्स वाटतं बऱ्याचदा. मग समाजशास्त्र यापेक्षा वेगळं कसं?
बरोबर. हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. समाजशास्त्र काय करतं, ते या सामान्य ज्ञानाला आव्हान देतं, कारण ते पुराव्यावर आधारित असतं. सामान्य ज्ञान अनेकदा आपल्या समजुतींवर, गृहीतकांवर चालतं. आपण प्रश्न विचारत नाही की हे असंच का आहे.
हम्म.
पण समाजशास्त्र विचारतं, हे खरंच असं आहे का, यामागे कोणती सामाजिक प्रक्रिया आहे. जसं पुस्तकात उदाहरण दिलं गरिबीचं. आपण पटकन म्हणतो की आळशी आहे माणूस म्हणून गरीब आहे किंवा नशीब वाईट आहे. पण समाजशास्त्रीय दृष्टिकोन काय बघेल? तो बघेल विषमतेची रचना कशी आहे समाजात, रोजगाराच्या संधी आहेत का, त्या समान आहेत का, असल्या गोष्टी.
अच्छा.
आणि कधीकधी काय होतं की चांगल्या हेतूनी केलेल्या गोष्टींचे पण अनपेक्षित परिणाम दिसतात. जसं ते कारगिल युद्धातील विधवांच्या मदतीचं उदाहरण आहे. त्यांना नुकसान भरपाई मिळाली, पण काही ठिकाणी काय झालं तर मालमत्ता कुटुंबातच राहावी म्हणून दिरांशी सक्तीने लग्न लावून दिली गेली.
अरे देवा.
हो, हे अनपेक्षित परिणाम आहेत जे सामाजिक रचनेमुळे घडतात.
आणि ही जी चिकित्सक दृष्टी आहे, ह्या शास्त्राचा उगम कसा झाला, म्हणजे त्याची पार्श्वभूमी काय आहे, याबद्दल पुस्तकात काय म्हटलंय?
या पुस्तकानुसार समाजशास्त्राचा उदय युरोपात झाला, साधारणपणे अठराव्या आणि एकोणीसाव्या शतकात, आणि यामागे मोठे बदल कारणीभूत होते. औद्योगिक क्रांती झाली, भांडवलशाही आली, शहरं वाढली.
हम्म कामाचं स्वरूप बदललं असेल ना?
अगदी. कारखान्यात काम करणं, वेळेनुसार काम करणं, हे सगळं नवं होतं. लोकांचं आयुष्यच बदलून गेलं. मग जे सुरुवातीचे समाजशास्त्रज्ञ होते, कोम्त, मार्क्स, स्पेन्सर, यांनी या बदलांना समजून घ्यायचा प्रयत्न केला. आणि मग आला वसाहतवाद. त्यामुळे हे पाश्चात्य विचार आणि त्या बदलांचे परिणाम ते भारतासारख्या देशांपर्यंत पोचले.
आपल्याकडे काय परिणाम झाले?
आपल्याकडे तर खूप खोल परिणाम झाले. अर्थव्यवस्था बदलली, जसा हातमाग उद्योग जवळपास संपला, समाज बदलला. त्यामुळे भारतीय समाजशास्त्राला फक्त पश्चिमेकडचे सिद्धांत बघून चालणार नव्हतं. आपल्या इथलं वास्तव म्हणजे जात व्यवस्था, प्रचंड विविधता, गाव शहराचं जीवन याचाही अभ्यास करणं गरजेचं होतं.
म्हणजे समाजशास्त्र आपल्याला आपल्या आजूबाजूच्या जगाकडे अधिक सजगपणे बघायला शिकवतं. याचा इतर सामाजिक शास्त्रांशी पण संबंध असेलच ना, जसं अर्थशास्त्र किंवा राज्यशास्त्र?
अगदी, हो, नक्कीच. पुस्तकात ते स्पष्ट केलंय की समाजशास्त्र काही एकटं काम करत नाही. त्याचा अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, इतिहास, मानसशास्त्र आणि सामाजिक मानवशास्त्र यांच्याशी खूप जवळचा संबंध आहे. विचारांची देवाणघेवाण सतत चालू असते.
कसं? म्हणजे एखादं उदाहरण?
समजा अर्थशास्त्र आहे. ते वस्तू आणि सेवांचं उत्पादन, वितरण याचा अभ्यास करतं. पण समाजशास्त्र काय विचारतं की हे जे आर्थिक व्यवहार आहेत ते कोणत्या सामाजिक नियमांवर आधारित आहेत, कोणती मूल्य आहेत त्यामागे, लोकांचे संबंध कसे परिणाम करतात.
अच्छा.
तसंच राज्यशास्त्राचं, राजकीय वर्तनामागे कोणती सामाजिक कारणं आहेत, किंवा इतिहासाचं, एखाद्या ऐतिहासिक घटनेचे समाजावर काय परिणाम झाले. मानसशास्त्र व्यक्तीवर लक्ष देतं, तर समाजशास्त्र त्या व्यक्तीच्या सामाजिक संदर्भावर. आणि भारतात तर गंमत आहे, इथे समाजशास्त्र आणि सामाजिक मानवशास्त्र, सोशल अँथ्रोपॉलॉजी, जे आधी साधारणपणे आदिवासी किंवा पारंपरिक समाजांचा अभ्यास करायचा, यांच्यात फार स्पष्ट अशी विभागणी नाहीये.
असं का?
कारण आपल्या इथे विविधताच इतकी आहे आणि परंपरा आणि आधुनिकता अशी एकत्र नांदते की दोन्ही दृष्टिकोन वापरावे लागतात आपल्याला समाज समजून घ्यायला.
तर एकंदरीत या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की हे पुस्तक आपल्याला शिकवतं की आपले जे वैयक्तिक अनुभव आहेत, आपल्या चिंता आहेत आणि ज्या मोठ्या सामाजिक शक्ती आहेत त्या कशा गुंतलेल्या आहेत एकमेकांत. आणि ही दृष्टी मिळाली की आपण स्वतःच्या आणि इतरांच्या परिस्थितीकडे अधिक सहानुभूतीने आणि हो, अधिक चिकित्सकपणे पाहू शकतो. ते जे सुरुवातीला म्हटलं होतं ना, परस्पर विरोधी सल्ले, त्याच्या पलीकडे जाऊन विचार करायला मदत होते.
अगदी.
आणि याच विचाराला जर पुढे नेलं तर एक महत्त्वाचा प्रश्न खरं तर उरतोच, ज्यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा. तो म्हणजे जर सामाजिक रचना आपल्या संधींवर आणि यशावर इतका परिणाम करतात जसं आपण आत्ता बोललो, तर मग आपण गुणवत्ता किंवा यश कशाला म्हणायचं? त्याची व्याख्या फक्त वैयक्तिक कर्तृत्वावरच ठेवायची की समाजाने प्रत्येकाला जी सुरुवातीची रेषा दिली आहे त्याचाही विचार करायचा? आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही यशाची व्याख्या ठरवतं कोण नक्की आणि कशाच्या आधारावर?